Nagpur police drugs तस्कराच्या विरोधात ॲक्शन मोडवर असून पोलिसांनी काल दुचाकीवरील दोन तरुणांकडून MD powder जप्त केली आहे. नागपुरातील तहसील पोलीस स्टेशन हद्दीत रामझुला परिसरात ही कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईत योगेश खापरे आणि अक्षय वंजारी या दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. योगेश खापरे रात्री 1 वाजण्याच्या सुमारास दुचाकीने रामझुल्यावरून मेयो हॉस्पिटलजवळ MDची पावडर घेण्याकरिता येत असल्याची माहिती मिळाली होती. या माहितीवर गस्तीवर असलेल्या पोलिसांनी त्यांना अडवले. मेयो रुग्णालयासमोर त्यांची झडती घेण्यात आली असता त्यांच्याजवळ 1 ग्रॅम MD powder सापडली. त्याची विचारपूस केली असता रेकॉर्डवरील आरोपी अक्षय वंजारी यांच्याकडून MD घेतल्याची कबुली त्यांनी दिली. पोलिसांनी योगेश खापरे सोबत घेऊन अक्षय वंजारीच्या घरी जाऊन झडती घेतली असता त्याच्या घरून 16.30 ग्रॅम MD, 3 mobile आणि दुचाकी असा 2.55 लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे, अशी माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप बुवा यांनी दिली आहे.
तहसील पोलीस स्टेशनचे बीट मार्शलचे अंमलदार जितेश राठोड यांना बातमी मिळाली होती की योगेश गजानन खापरे, राहणार तीन नळ चौक, इतवारी, हा रामझुला ब्रिजच्या खाली मेयो हॉस्पिटलजवळ MD घेण्याकरिता येणार आहे, अशी माहिती मिळाली होती. सदर माहितीच्या अनुषंगाने तहसील पोलीस स्टेशनचे तपास पथकाचे API Musale व अंमलदार यांनी रामझुला ब्रिजच्या खाली ट्रॅप लावला होता व सदर ट्रॅपमध्ये आरोपी योगेश गजानन खापरे याला ताब्यात घेण्यात आले व त्याची झडती घेतली असता त्याच्याकडून 1 ग्रॅम MD Ziploc पन्नीमध्ये मिळाली व तसेच त्याच्या ताब्यातून एक मोबाईल जप्त करण्यात आलेला आहे. आरोपीकडे त्याने सदरची MD कोणाकडून घेतली, कुठून आणली याबाबत चौकशी केली असता, तपास केला असता आरोपीने सदरची MD हा रेकॉर्डवरील गुन्हेगार अक्षय बंडू वंजारी, राहणार जुना बगडगंज, पोलीस ठाणे नंदनवन याच्याकडून घेतली असल्याची कबुली दिली. तपास पथकाने सदर आरोपीसह अक्षय बंडू वंजारी याचे घरी जाऊन घरझडती घेतली असता अक्षय बंडू वंजारी याचे घरी 16.30 ग्रॅम MD तसेच पॉकेट वजन काटा, झिपलॉक पन्नी व इतर 3 मोबाईल, त्यातील ज्या आरोपी योगेश खापरेबरोबर ज्या मोबाईलवरून संपर्क झाला होता असे 3 मोबाईल व रोख रक्कम असा एकूण 2,55,900चा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सदर प्रकरणी तहसील पोलीस स्टेशन येथे NDPS act अंतर्गत गुन्हा दाखल करून तपास सुरू आहे. आरोपींना आज माननीय न्यायालयात हजर करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास चालू असून आरोपींचा PCR घेऊन आरोपींनी सदर गुन्ह्यातील जो मुद्देमाल आहे MD कुठून आणली होती याबाबत तपास चालू आहे व यामध्ये आणखी निश्चितच आरोपी अटक होण्याची शक्यता आहे.
आमच्या Vidarbha Times यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.